धुळे शहरातील एस एस व्ही पी एस महाविद्यालयामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त अर्थातच एकवीस जुलैला स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या स्नेह मेळाव्यामध्ये हजारो माजी विद्यार्थी सहभागी होणार असून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या स्नेह मेळाव्यात सहभागी व्हावं असं आवाहन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मनोहर पाटील यांनी केलंय. त्यांनी या कार्यक्रमाबाबत अधिक माहिती दिली असून नेमकं काय म्हणालेत एस एस व्ही पी एस महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मनोहर पाटील, पाहूयात.
गुरुपौर्णिमा एकवीस जुलै रविवार रोजी माजी विद्यार्थ्यांचा एका स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा मेळावा एखाद्या विशिष्ट बॅचचा न ठेवता एकोणीसशे छप्पन्न साली महाविद्यालयाची स्थापना झाली तेथपासून तर आजपर्यंतच्या बहुसंख्य विद्यार्थ्यांचा यात समावेश असणार आहे. या महाविद्यालयातून आतापर्यंत लाखो विद्यार्थी बाहेर पडलेले असून त्यात समाजातील उच्चस्थानी त्यांनी आपले एक स्वतःचं वे आगळं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. त्यांना आम्ही या महाविद्यालयात प्रातिनिधिक स्वरूपात प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी बोलावलेलं आहे. आदरणीय कुणाल बाबा पाटील या मेळाव्याचे अध्यक्ष असणार आहेत, जे की जे आमच्या संस्थेचे चेअरमन आहेत. आदरणीय राजूबाबा कदम बांडे हे सुद्धा या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी असून ते स्वागताध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे या धुळे शहरातील सर्व माजी विद्यार्थी हे स्थानिक संयोजक असून त्यांच्या मदतीने या मेळावा यशस्वी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करण्यात येत आहे. जवळपास पाचशे ते हजार विद्यार्थी या मेळाव्याला उपस्थित राहतील अशी एक अपेक्षा आहे.
पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.